बातमी बीडमधून. बीडमध्ये काँग्रेसच्या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सैनिकांच्या कर्तृत्वाला सलाम देण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. मृत्यू झालेल्या नागरिकांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ऑपरेशन सिंदूरमध्ये सैनिकांच्या कर्तृत्वाला सलाम देण्यासाठी आणि पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बीड शहरात या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय.
जे आपल्या आर्मीने जे शौर्याचं काम दाखवलं त्यांना सलाम करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूर घडण्यापूर्वी जे पहलगामवर हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले लोक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही बीड शहरामध्ये तिरंगा रॅली काढतो आहोत. ज्या आमचे नेते स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे आणि ज्या राजीवजींनी या देशामध्ये राफेल आणलं आणि या राफेल विमानाने जे पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं ते आज राजीव गांधीच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये Congress महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, खासदार रजनीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही तिरंगा रॅली काढतो आहोत.